वळूयात पुढच्या बातमीकडे. 2652 लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी असल्याचं समजतंय. सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी लाडक्या बहिणींचे पैसे लाटलेले आहेत. 1,60,559 महिला पुरुष कर्मचाऱ्यांची तपासणी केली असता त्यामधील 2652 महिला कर्मचाऱ्यांनी या योजनेचे पैसे लाटल्याचं उघडकीस आलंय. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत, अधिकची त्यांची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अक्षय, हा आकडा मोठा आहे, 2652 लाडक्या बहिणी या सरकारी कर्मचारी असल्याचं आता निष्पन्न झालेलं आहे. ही संपूर्ण तपासणी नेमकी कशा स्वरूपात करण्यात आलेली होती आणि यापुढे नेमकी काय कारवाई केली जाईल?
एकूणच ऋतुजा, आपण जर बघितलं तर Ladki bahin योजना ज्यावेळी जाहीर करण्यात आली होती त्यावेळी हे स्पष्ट केलं गेलं होतं की कुठल्याही प्रकारच्या सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिलांना, लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र ही योजना सुरू झाली आणि यानंतर या योजनेबाबत अनेक तक्रारी महिला व बालविकास विभागाला येत होत्या आणि यानंतर महिला आणि बाल कल्याण विभागाला ज्या काही तक्रारी आल्या, या तक्रारीमध्ये देखील काही तक्रारी अशा होत्या की ज्यामध्ये सरकारी महिला या योजनेचा लाभ लाटत आहे अशा प्रकारच्या तक्रारी होत्या आणि याची शहानिशा करण्यासाठी राज्याच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडनं जवळपास 1.5 लाखाहून अधिक महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांचा UID data, अर्थातच जे आधार कार्ड असते त्या KYC data जो असतो या सामान्य प्रशासन विभागाकडे तो डेटा मागितला आणि त्यानंतर हा डेटा मागितल्यानंतर त्याची शहानिशा केली, त्याची तपासणी केली आणि त्यानंतर 2652 सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी तब्बल 9 महिन्यापासून या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला, ज्यामध्ये 3.5 कोटीहून अधिक रुपये या महिलांनी मिळून लाटल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्यात आता नेमकं प्रशासनाकडनं 2 कारवाया केल्या जाऊ शकतात. एकतर ही रक्कम त्यांच्या पगारातनं वसूल केली जाऊ शकते, नाहीतर त्यांच्यावर इतर कारवाई केली जाऊ शकते. एकीकडे सरकारी महिलांनी या योजनेचा लाभ लाटला असतानाच दुसरी अट यामध्ये हे देखील होती ऋतुजा की ज्या इतर काही योजना आहे, म्हणजे नमो किसान योजना असेल किंवा महिलांसाठीच्या इतर कुठल्या योजना असेल, त्या योजनाचा म्हणजे एका योजनेचा लाभ घेत असताना महिला दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. जर दोन्हीच्या जे रक्कम मिळणार असेल महिन्याची, त्या रकमेमध्ये एखाद्या योजनेची रक्कम कमी असेल आणि लाडक्या बहीण योजनेची रक्कम जास्त असेल तर त्या महिलेला जो डिफरन्स अमाऊंट होता तो डिफरन्स अमाऊंटच मिळणार होता, फरकाची रक्कम मिळणार होती. असं असतानाही काही महिलांनी नमो किसान योजना असेल किंवा इतर कुठल्या योजना असेल, ह्या योजनांसह लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला आणि याचा आकडा देखील खूप मोठा आकडा आहे राज्यामध्ये. त्यामुळं आता या संपूर्ण Ladki bahin योजनेच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं गैरप्रकार करून जे पात्र नसणाऱ्या महिलांकडनं पैसे लाटले जात असल्याचं पुढे आलंय आणि आता यामुळं सरकार आता या सगळ्या महिलांना मिळणारी जे लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आर्थिक मदत आहे ती तर बंद करेल, मात्र त्या व्यतिरिक्तही काही कारवाई सरकारकडनं केली जाते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.